भारतीय जनता पार्टीच्या वतीनं 6 सूत्री कार्यक्रमांतर्गत शहर उत्तरमधील शक्ती केंद्र प्रमुख तसेच पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. आमदार विजयकुमार देशमुख यांनी मार्गदर्शन केलं.
भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश आयोजित कोल्हापूर येथील पश्चिम महाराष्ट्र कार्यकर्ता संवाद मेळाव्यामध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या निर्देशानुसार प्रत्येक विधानसभेमध्ये 6 सूत्री कार्यक्रम देण्यात आले होते. त्या अनुषंगानं शहर उत्तरमधील शक्ती केंद्र प्रमुख आणि माजी नगरसेवकांची बैठक आयोजित करण्यात आली होती. ही बैठक आमदार विजयकुमार देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली.
आपल्याला माहितच आहे की आपल्याला अध्यक्ष साहेबांनी सांगितलं की आपण कुठलेही विचार करायचा नाही, उमेदवार जे भारतीय जनता पक्षाने देईल त्याला देईल. आपण भारतीय जनता पक्षाचं काम करायचं आहे. भारतीय जनता पक्षाने ज्याला उमेदवार देईल त्याला निवडून आणायचं आहे. आणि आपल्याला गेल्या वेळेला आपण म्हणलं होतं की 1 लाख मतांनी निवडून आणतो, पण आपण कुठेतरी कमी पडलं त्यावेळी. त्यानंतर लोकसभेमध्ये आपल्याला माहित आहे, लोकसभेमध्ये अनेक अडचणी आपल्या या पक्षात.
ज्येष्ठ नेते किशोर देशपांडे, शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांनी यावेळी मार्गदर्शन केलं.
सगळ्यात महत्त्वाचं की आपण जे निवडणूक लढतो ही सर्व आपल्या कार्यकर्त्यांच्या जीवावर लढतो. आत्ताचं जे वातावरण आहे ते थोडंसं शहरापासून बाजूला येऊन आपण सगळ्यांनी एकत्रित येऊन एक विचार केला पाहिजे, एक निर्धार केला पाहिजे. 2019ला आपण 76,000चं लीड घेतलं होतं, आता 2024 आहे. आज सोलापूर जिल्ह्यात सगळ्यात जास्त जर कुठल्या मतदारसंघाने लीड दिलं असेल तर शहर उत्तरने दिलं. हे जे लीड मिळालं हे फक्त कार्यकर्ते ज्या पद्धतीने सातत्याने काम करतात त्याच्या आधारावर आपल्याला हे लीड मिळत आहे. हे करत असताना जे वातावरण आता तयार होत आहे, मागच्या निवडणुकीत काही नेरेटिव्ह तयार झाले, तसाच नेरेटिव्ह तयार होऊन आपण फक्त 35,000च लीड आहे, आपण काय करायचं? तर माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे आणि माझ्या आपल्या सगळ्यांवर विश्वास आहे की आपण गेल्या वेळेस 1 लाखाचं लीड देऊ म्हणलो होतो आणि आपण सगळ्यांनी मनात आणलं तर आपण यावेळेस सुद्धा आपलं जे मागच्या वेळेसचं स्वप्न पूर्ण राहिलं 1 लाख लीड द्यायचं, हे पूर्ण करू शकतो.
उत्तर विधानसभा संयोजक संजय कोळी यांनी बैठकीत प्रास्ताविक केलं. यावेळी युवा मोर्चा शहराध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख, विस्तारक विवेकानंद डब्बी, सरचिटणीस प्राध्यापक नारायण बनसोडे, मंडल प्रभारी देवीदास शेळेकर, उत्तर पश्चिम मंडल अध्यक्ष देवीदास बनसोडे, उत्तर पूर्व मंडल अध्यक्ष प्रथमेश आनंदकर, बाबुराव जमादार, अजित गायकवाड, सुजित चौगुले तसंच माजी नगरसेवक, महिला पदाधिकारी आणि शक्ती केंद्र प्रमुखांची उपस्थिती होती.